नमस्कार. आपल्या नकळत भारतात एक खूप मोठी आरोग्य समस्या वाढते आहे. तिचं नाव आहे अँटी मायक्रोबियल रेझिस्टन्स. आज आपण याच विषयावर बोलणार आहोत, जो खरं तर आपल्या सगळ्यांच्या भविष्यासाठी खूप महत्त्वाचा आहे.
आयसीएमआरच्या एक वरिष्ठ शास्त्रज्ञ आहेत डॉक्टर कामिनी वालिया. त्या याला मूक महामारी म्हणतात. आता विचार करा, मूक महामारी हे शब्दच आपल्याला सांगतात की ही समस्या किती गंभीर आहे. ही एक अशी महामारी आहे जी हळूहळू आपली सगळ्यात प्रभावी औषधं निकामी करतेय. चला, जरा खोलात जाऊन समजून घेऊया की हे नेमकं काय आहे.
तर मग प्रश्न येतो की भारतात हे संकट खरंच किती मोठं आहे? चला, काही आकडे पाहूया, म्हणजे आपल्याला या समस्येची खरी कल्पना येईल. हा आकडा बघा, 2,67,000. ही संख्या खरंच धक्कादायक आहे. वॉशिंग्टन युनिव्हर्सिटीच्या अंदाजानुसार फक्त 2021 या एका वर्षात केवळ भारतात अँटीमायक्रोबियल रेझिस्टन्समुळे तब्बल 2,67,000 लोकांचा मृत्यू झाला. विचार करा, केवढा मोठा आकडा आहे हा. खरंच आपल्याला थांबून विचार करायला लावणार.
आणि थांबा, ही गोष्ट फक्त मृत्यूंपुरतीच मर्यादित नाहीये. आयसीएमआरचा एक ताजा अभ्यास काय सांगतो माहितीये? की रुग्णालयात दाखल होणाऱ्या दर 10 रुग्णांपैकी एका रुग्णावर अगदी शेवटच्या पर्यायाची, म्हणजे सगळ्यात स्ट्रॉंग अँटीबायोटिकसुद्धा काम करत नाहीयेत. याचा अर्थ काय, की जेव्हा सगळ्यात शक्तिशाली औषधांची गरज असते, तेव्हा तीच फेल ठरतायत.
तर मग हा अँटीमायक्रोबियल रेझिस्टन्स म्हणजे नक्की काय? अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर ही एक अशी प्रक्रिया आहे जिथे बॅक्टेरियासारखे सूक्ष्म जंतू त्यांना मारण्यासाठी बनवलेल्या औषधांविरुद्ध लढायला शिकतात. ते स्वतःमध्ये असे बदल करतात की औषधांचा त्यांच्यावर काहीच परिणाम होत नाही. आणि यामुळे होतं काय, की साधे वाटणारे आजारसुद्धा गंभीर बनतात आणि त्यांच्यावर उपचार करणं खूप कठीण होऊन बसतं.
आता हे जे रेझिस्टंट इन्फेक्शन्स आहेत ना, ते साधारणपणे दोन प्रकारचे असतात. एक म्हणजे हॉस्पिटल अक्वायर्ड, म्हणजे जे रुग्णालयात दाखल असताना होतात, आणि दुसरे म्हणजे कम्युनिटी अक्वायर्ड, जे आपल्याला समाजात फिरताना होतात, जसं की टायफॉइड, डायरिया किंवा न्यूमोनिया. पण धोकादायक गोष्ट ही आहे की दोन्ही प्रकारांमध्ये औषधं आपला प्रभाव गमावत चालली आहेत. ठीक आहे, पण आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा आहे की आपली औषधं का फेल ठरतायत? यामागे एक खूप मोठं आणि खरं सांगायचं तर चिंताजनक कारण आहे आणि ते म्हणजे नवीन अँटीबायोटिक्सची कमतरता. डॉक्टर वालिया काय म्हणतात बघा. जागतिक स्तरावर नवीन अँटीबायोटिक्स बनवण्याची जी पाईपलाईन आहे ती जवळजवळ सुकली आहे, म्हणजे ती रिकामी झाली आहे. याचा अर्थ सरळ आहे, आपल्याकडे जी जुनी औषधं आहेत त्यांचा प्रभाव संपतोय आणि त्यांच्या जागी नवीन औषधं येतच नाहीयेत.
ही परिस्थिती किती धोकादायक आहे याचा आपण अंदाज लावू शकतो.
पण हा रेझिस्टन्स पसरतो तरी कसा? चला एक कल्पना करूया. समजा बॅक्टेरिया एका युद्धात आहेत. जेव्हा आपण अँटीबायोटिक घेतो तेव्हा आपण त्यांच्यावर हल्ला करतो. पण काही बॅक्टेरिया इतके हुशार असतात की ते स्वतःला वाचवण्यासाठी समजा एक संरक्षण कवच तयार करतात. आणि गंमत म्हणजे ते हे कवच कसं बनवायचं याचं ज्ञान इतर बॅक्टेरियांना सुद्धा देतात. आणि जेव्हा आपण विनाकारण अँटीबायोटिक्स घेतो तेव्हा आपण या प्रक्रियेला प्रचंड वेग देतो.
या सगळ्या संकटाला वेग देण्यामागे सगळ्यात मोठा वाटा कोणाचा असेल? तर तो आहे आपल्या मानवी वर्तनाचा. हो, आपल्या काही सवयी ही या समस्येला आणखी गंभीर बनवत आहेत.
डॉक्टर वालिया एका अगदी सामान्य भारतीय सवयीबद्दल बोलतात, जी कदाचित आपल्यापैकी अनेकांना असेल. आपल्याला जेव्हा सर्दी, खोकला किंवा जुलाब होतात तेव्हा आपण काय करतो? सरळ जाऊन अँटीबायोटिक घेतो. पण ही सवय किती धोकादायक आहे हे आता आपल्याला समजेल.
हे सगळं कसं घडतं ते बघूया. सगळ्यात आधी आपल्याला सामान्य सर्दी किंवा खोकला होतो. आता हे बहुतेक वेळा व्हायरसमुळे झालेलं असतं. मग आपण काय करतो? डॉक्टरकडे न जाता थेट फार्मासिस्टकडे जातो आणि अँटीबायोटिक मागतो. आणि इथेच सगळ्यात मोठी चूक होते, कारण अँटीबायोटिक्स फक्त बॅक्टेरियावर काम करतात, व्हायरसवर नाही. आणि हा जो अनावश्यक वापर आहे तोच या रेझिस्टन्सला वाढवतो.
आणि ऐका, ICMRच्या अभ्यासात एक खूप महत्त्वाची गोष्ट समोर आली आहे. अनेकांना वाटतं की जनावरांवर अँटीबायोटिक्स वापरल्यामुळे माणसांमध्ये रेझिस्टन्स वाढतो, पण नाही. मुख्य कारण आहे माणसांकडूनच होणारा चुकीचा आणि गरजेपेक्षा जास्त वापर. म्हणजे जबाबदारी शेवटी आपल्यावरच येते.
ठीक आहे, आतापर्यंत आपण समस्या पाहिली, त्याची कारणं समजून घेतली, पण मग यावर उपाय काय? चांगली गोष्ट ही आहे की यावर मात करण्यासाठी प्रयत्न सुरू झाले आहेत आणि त्यात आशेचा एक किरण नक्कीच दिसतोय. तर मग हे जे दुष्टचक्र आहे ते तोडायचं कसं? यावर एकच प्रभावी उपाय आहे, तो म्हणजे अँटीबायोटिक्सचा जबाबदारीने वापर करणं. यालाच अँटीबायोटिक्स स्टुअर्डशिप असंही म्हणतात.
डॉक्टर वालिया यांनी हे एका खूप सोप्या उदाहरणाने समजावून सांगितलं आहे. त्या म्हणतात, आपल्या सगळ्यांच्या घरी चाकू असतो, बरोबर? पण आपण त्याचा वापर कोणाला मारायला करतो का? नाही. आपण तो फळं आणि भाज्या कापण्यासाठी वापरतो. अगदी तसंच अँटीबायोटिकचा वापरही फक्त आणि फक्त योग्य कारणांसाठी आणि योग्य प्रकारेच करायला हवा.
आणि याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे केरळ. केरळ राज्याने काय केलं बघा, 2015मध्ये त्यांनी अँटीमायक्रोबियल स्टीवर्डशिप कार्यक्रम सुरू केला. जवळपास 10 वर्ष त्यांनी मेहनत घेतली, लोकांमध्ये जागृती निर्माण केली आणि आता त्यांनी डॉक्टरांच्या चिठ्ठीशिवाय अँटीबायोटिक्स विकण्यावर यशस्वीपणे बंदी घातली आहे. हे दाखवून देतं की एकत्रित प्रयत्न केले तर काहीही शक्य आहे. आणि यात एक खूप चांगली बातमी आहे, एक गुड न्यूज आहे. संशोधनातून असं सिद्ध झालंय की जेव्हा आपण एखाद्या अँटीबायोटिकचा वापर कमी करतो तेव्हा बॅक्टेरिया पुन्हा त्या औषधाला प्रतिसाद द्यायला लागतात, म्हणजे ते पुन्हा सेन्सिटिव्ह बनतात.
याचा अर्थ हा जो रेझिस्टन्स आहे तो काही प्रमाणात आपण परत फिरवू शकतो. ही खरंच एक मोठी आशा आहे.
चला आता पुढे बघूया की या लढाईत भविष्यात आपल्यासमोर कोणती आव्हानं आहेत आणि कोणते नवीन उपचार विकसित होत आहेत. एक सगळ्यात मोठं आव्हान आहे ते म्हणजे डेटा गोळा करण्याचं. बघा, भारतात आयसीएमआरचं नेटवर्क फक्त 25 मोठ्या रुग्णालयांपुरतं मर्यादित आहे. या उलट जपानमध्ये तब्बल 2000 रुग्णालयांमधून डेटा गोळा केला जातो. आता हा फरक किती मोठा आहे बघा. आणि जोपर्यंत आपल्याकडे संपूर्ण देशाचा अचूक डेटा नसेल, तोपर्यंत यावर प्रभावी उपाययोजना करणं खूपच कठीण आहे. आता भविष्यातल्या उपचारांबद्दल बोलायचं झालं तर काही नवीन आणि इंटरेस्टिंग पर्याय समोर येत आहेत. एक आहे फेज थेरपी. यात काय करतात तर असे व्हायरस वापरतात जे फक्त बॅक्टेरियाला खातात, आपल्या शरीराला काहीही इजा न करता. दुसरा पर्याय आहे मोनोक्लोनल अँटीबॉडीज. हे असे खास प्रोटीन्स आहेत जे आपल्या शरीराच्या रोगप्रतिकारक शक्तीला मदत करतात. पण हे दोन्ही उपचार अजूनही अगदी सुरुवातीच्या टप्प्यात आहेत.
आणि शेवटी एक महत्त्वाचा प्रश्न आपल्या सगळ्यांसाठी, आपलं वैद्यकीय भविष्य म्हणजे एखाद्या साध्या ऑपरेशनपासून ते अगदी कॅन्सरच्या उपचारांपर्यंत सगळं काही आपल्याकडे असलेल्या अँटीबायोटिक्सवर अवलंबून आहे. प्रश्न हा आहे की आपण त्यांचं संरक्षण करत आहोत का, याचा विचार आपण प्रत्येकाने करण्याची गरज आहे.